मंडळी राम राम. या चहा सुरू आहे. लग्नाच्या पहिले माझी बायको म्हणे तुमच्या हातचा चहा घ्यायचा आहे म्हणे. म्हणजे माझ्या चहा तिला माहीत झालं बा माझ्या हातचा चहा खूप चांगला टेस्टी होते असं तसं. मग ते म्हणे मला तुमच्या हातचा चहा पाच जा म्हणे. बा आज नंबर आला, बा चहा सुरू आहे, माझ्या हातचा चहा करणं चालू आहे. तर बढिया असा चहा करून राहिलो, मग पाचतो तिला आता. तर चला, तर या भाऊ चहा घ्यायले. आता बढिया चहा केला, आता सुरू की पिओ. चहा पिऊन पाहिला का?
हा.
कसा झाला?
टेस्टी आहे.
आता लग्न आल्यावर चहाच पाहिजे म्हणे बा. तर शेवटी आता केला, पूर्ण सर्व्हिस दिली. चहा करेपासून काहीच नाही करू दिला, हातीन लावू दिला, तर पूर्ण सर्व्हिस देपर्यंत पूर्ण गाळला, सगळे दिला.
कप कोणी दिलं?
हां, कप त्या धुतले. आता कप धुतले त्या, बाकी चहा तर टेस्ट माझ्या हातची आहे. पूर्ण जे मटेरियल आहे चहात ते सगळं मीच टाकलं ना. तर चला चहा पितो आम्ही, चहाचा मजा घेतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा, इन्स्टावर फॉलो करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओत.